कसं काय मंडळी, ह्या बघा खिचडी भात, काय ठिकाणी याला गिजगा भात पण म्हणतात. चला तर बनवूयात. सर्वात आधी घ्या 1 चमचा मोहरी, त्याच्यानंतर घ्या 1 चमचा जिरे, त्यानंतर पुढच्या वाटीत घ्या 1 चमचा हळद, त्यानंतर पुढच्या वाटीमध्ये घ्या 1 चमचा धनेपूड, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि शेवट घ्या 1 चमचा मीठ. अशा पद्धतीने आपले सगळे मीठ मसाले घेऊन तयार आहेत. आता आपण चालू करूयात. एका बाउलमध्ये घ्या 1 वाटी तांदूळ, इंद्रायणीचं घ्यायचं बरं का. त्यानंतर 1 वाटी तूर डाळ, त्याच्यानंतर 1 वाटी मूग डाळ. पौष्टिक असं चांगलं आपण भात बनवूयात. तर याचं सगळ्याचं मिश्रण तयार करून घ्या. आता आपले सर्व मसाले, त्यानंतर कोथिंबीर, लसूण, कांदा, टोमॅटो, बटाटा या वस्तू घ्यायच्या. त्यानंतर ना आपण मिश्रित केलेलं तांदूळ आणि डाळी आणि 1 वाटी वाटाणा घ्यायचा. तर सर्वात आधी तांदूळ मूग डाळींमध्ये पाणी ओतायचं, त्याला भिजत ठेवायचं बरं का. मस्तपैकी त्याला मिक्स करायचं, डाळी आणि तांदूळ चांगला भिजून ठेवायचा आहे. त्यानंतर बटाट्याला पील करून घ्या. मस्तपैकी पील झालेला बटाटा आहे. त्यानंतर त्याला छानपैकी कापून घ्या. बटाटा कापते तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं का मंडळी. अशा पद्धतीने बटाटा कापून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना आपण घेऊयात पुढची स्टेप. बटाटा सगळा टाकून देऊया वाटाण्यामध्ये, म्हणजे बटाटा आपला काळा पडणार नाही. त्यानंतर ना घेऊयात कांदा. कांदा पण मस्तपैकी कापून घ्यायचा आहे. कांदा असा उभा बारीक असा कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झाल्यानंतर ना टोमॅटो पण तशा पद्धतीने कापून घेऊयात. अशा पद्धतीने आपण टोमॅटो कांदा कापून घेतलेला आहे. त्यानंतर ना लसूण आपण बारीक करून घेऊयात. लसणाची चांगली टेस्ट येईल. आता सर्वात आधी कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घेऊयात. काहींना तेल आवडतं तर तेल पण टाकू शकता. त्यानंतर ना मोहरी घ्या. मोहरी थोडी झाल्यानंतर ना जिरे घ्या. त्यानंतर ना त्याला तुपामध्ये चांगलं असं मिश्रित करून घ्या. त्यानंतर ना लसूण जो बारीक केला आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा चमच्याने त्याला छानपैकी मिश्रित करून घेऊयात. हे मिश्रण तयार होईपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आता घेऊयात आपण कांदा, तो टाकून घेऊयात आपल्या कुकरमध्ये बरं का. त्यानंतर ना कांदा थोडा पिंकिश होईपर्यंत त्याला थोडं मिक्स करत राहूयात. त्यानंतर ना आपण घेऊयात टोमॅटो, तो पण त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि छानपैकी त्याला मिश्रित करूयात.
आता आपण हळद घेऊयात, ती त्यात टाकून घेऊ. त्यानंतर धनेपूड टाकून घेऊ. त्यानंतर गरम मसाला टाकून घेऊयात. आणि आता या मसाल्याचं वाटणाचं चांगलं मिश्रण असं तयार करूया कुकरमध्ये. आता आपण टाकूयात बटाटा आणि वाटाणा. त्यानंतर त्याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. एकदम छान असं मिक्स करायचं आहे. आता बघा याचा रंग आणि गंध एकदम छान असं यायला लागलेला आहे. त्यानंतर ना आपण आपल्या डाळी आणि तांदूळ त्यामध्ये टाकून घेऊयात. आणि चमच्याने याला छानपैकी मिक्स करून घेऊयात. एकदम सोपी अशी रेसिपी आहे. हे बघा छानपैकी तयार झालेलं आहे आता हे खिचडी भात. आता याच्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी टाकूयात. तुम्ही पाणी कमी जास्त टाकू शकता. जर तुम्हाला जास्त एकदम गिजगा करायचा असेल तर पाणी जास्त टाकायचं आणि मीडियम करायचं असेल तर 1.5 ग्लास पुरेसा आहे. त्यानंतर शेवट मीठ टाकूयात. 1 चमचा मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ना कोथिंबीर टाकूयात आणि छानपैकी त्याला मिक्स करून घेऊयात. आता लावून टाकू कुकरचं झाकण आणि 3 शिट्ट्या होईपर्यंत वाट बघूयात. 3 शिट्ट्या झाल्यानंतर ना बघा हे असं छानपैकी आपला भात तयार आहे. त्याच्यामध्ये थोडं अमूलचं आपण बटर टाकूयात आणि चमच्याने त्याला छानपैकी मिक्स करूयात. एकदम पौष्टिक असा हा आपला खिचडी भात तयार झालेला आहे. त्यामध्ये बटर छानपैकी मिक्स करून घेऊयात. आपल्या चॅनलवर अशा छान छान रेसिपी असतात, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका बरं का. त्यानंतर ना बघा असं छान भात आपण प्लेटमध्ये घेऊयात. थोडी छान अशी सजावट पण करूयात, म्हणजे खायला आणखी स्वाद येईल. याच्याबरोबर छान असा आपण पापड घेऊयात, छान असा ठेचा घेऊयात. मस्तपैकी एकदम पापड त्यामध्ये असं रवून लावायचं त्रिकोणी भाग आणि थोडा बाजूला ठेचा. छान असा आपलं खमंग असा खिचडी भात तयार आहे. नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि खात राहा, एन्जॉय करा. आपण आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त रेसिपी ट्राय करा. अजून काय करायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.